श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षाचा जसा काल पहिला गुरुवार होता तसा आज पहिला शुक्रवार आहे. तर शुक्रवारी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. जर माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव राहिली पाहिजे तर आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला अकरा शुक्रवार करायचा आहे आणि सुरुवात तुम्हाला आजपासून करायचा आहे. आज संध्याकाळी सायंकाळी जेव्हा तुम्ही घरी असाल, दिवाबत्ती कराल घरातली, सायंकाळच्या वेळेला माता लक्ष्मीचं आपल्या घरात आगमन होतं. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात झालंच पाहिजे याच्यासाठी आपल्याकडे भीमसेनी कापूर असतो. तर कापूर तुम्हाला घ्यायचा आहे, जाळायचा नाही आहे. भीमसेनी कापूरच आपल्याला ह्या उपायासाठी वापरायचा आहे. तर साधारण एक किंवा दोन भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. त्या भीमसेनी कापूराचा तुम्हाला चुरा करायचा आहे आणि तो चुरा आपल्या डाव्या हातावर ठेवायचा आहे. <clears throat> डाव्या हातावर चुरा ठेवून तुम्हाला घराच्या दरवाजा, मुख्य दरवाजा जिथे आहे तिथे यायचं आहे आणि अशा पद्धतीने तो चुरा आपल्या बोटांमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला तो चुरा तुम्हाला ठेवायचा आहे. चुरा ठेवत असताना तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे, हे माता लक्ष्मी माते, माझ्या घराचे दरवाजे हे तुझ्यासाठी मी आता ओपन केलेले आहेत, उघडे केलेले आहेत. तू माझ्या घरामध्ये यावं, तुझे स्वागत आहे आणि त्याच्यासाठी मी हा कापूर तुला दे अर्पण करत आहे. असं करून तुम्हाला घराच्या उंबऱ्यावर ते कापूर ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आमंत्रित निमंत्रण करायचं आहे. हा उपाय करून बघा, अकरा गुरुवारच्या अकरा शुक्रवारच्या आतमध्ये तुम्हाला फरक नक्की जाणवेल. नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.